नमस्कार. आपल्या सणासुदीच्या दिवसात आवर्जून केली जाणारी रेसिपी म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळी म्हटलं म्हणजे खरपूस, मऊ, लुसलुशीत अशी पोळी आणि ही तर आपल्या सगळ्यांनाच आवडते. आणि आता जवळ गुढीपाडवा येतोय म्हणून आपल्यासाठी खास ही रेसिपी घेऊन आली. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता इथे एक वाटी चणा डाळ मी घेतली आणि दुसरीकडे कुकर ठेवून पाणी घालून त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. हळद घातल्याने आपलं पुरण आहे ते कलर चांगला येतो. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि डाळ शिजत घालायची आहे. जवळजवळ आपण 4 शिट्ट्या घेऊयात. 4 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ शिजून तयार होते. तोपर्यंत इकडे दुसरीकडे कणिक घ्यायची, कणिक मळायची आहे. त्यामध्ये थोडं मीठ आणि तेल घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. ही कणिक मी अगोदर बारीक कपड्याने गाळून घेतली होती. बारीक कपड्याने गाळून काय होतं की जी पोळी आहे ती सॉफ्ट येते, मऊ होते. आणि या प्रकारे चांगल्या प्रकारे रगडून रगडून आपल्याला ही जी कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही कणिक रगडशाल तेवढी आपली पोळी सॉफ्ट आणि मऊ होते. आता कणिक मळून झालेली आहे. आता इथे मी कॉटनचा रुमाल आहे तो ओला करते आणि यावर झाकते. आणि इकडे दुसरीकडे आता आपलं जी डाळ आहे ती शिजून तयार झालेली आहे, मऊ अशी झालेली आहे. डाळीमध्ये थोडं जे पाणी आहे ते आपण एका चाळणीने ते गाळून घेऊया आणि डाळ थंड करायला ठेवूया. आणि जे एक्स्ट्रा पाणी आहे ते कटाच्या आमटीला आपण यूज करू शकतो. डाळ थंड झाल्यावर आहे ना आपल्याला हे जे पुरण आहे ते ह्या प्रकारे असं गाळून घ्यायचं आहे. आता पुरण गाळून झालेलं आहे, त्यामध्ये मी आता एक वाटी गूळ घालते. ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने मी गूळ घालते. जसं तुम्ही गूळ घालणार तसं पुरणाला पाणी सुटेल आणि ओलसरपणा येईल. म्हणून आपण हे जे पुरण आहे ना ते गॅसवर लो फ्लेमवर ठेवून आपण हे पुरण कोरडं करून घेऊया. आता ह्यामध्ये मी इलायची पावडर आणि थोडा तूप टाकलेलं आहे आणि आता गॅसवर ठेवून मी हे जे पुरण आहे ते कोरडं करून घेते. बघा या प्रकारे हे पुरण आहे ते असं कोरडं झालं आहे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे करायचं आहे आणि आपला जो चमचा आहे तो असा फिरवत राहायचा आहे, म्हणजे जेणेकरून जे आपलं पुरण आहे ते खाली चिपकणार नाही, त्याचा वास येणार नाही. आणि या प्रकारे मी पुरण आहे ते कोरडं केलेलं आहे. आता पुरण थंड व्हायला ठेवते आणि इकडे दुसरीकडे आता आपण पुरणपोळी तयार करायला घेऊयात. इथे मी कणिकेचा जो छोटा गोळा घेतला आहे आणि पुरण त्याहूनही जास्त घेतला आहे आणि कणिकेची जी पोळी आहे ती लाटून घेतली, त्यामध्ये ह्या प्रकारे पुरण टाकून अशा प्रकारे लाटी तयार करून घेतलेली आहे, जेणेकरून जे आपलं पुरण आहे ते व्यवस्थित बसेल आणि बाहेर निघणार नाही लाटताना. आणि हळूहळू आपण ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे.
जसं तुमची पुरण आहे तसंच कणिक पाहिजे. कणिक जर जास्त पातळ झालं किंवा पुरण पातळ झालं तर पोळी फाटते आणि ती व्यवस्थित येत नाही. आणि आपण अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे. तव्यावर खरपूस अशा प्रकारे आपण भाजून घ्यायचे आणि तूप लावून आपली पोळी आहे ती टम्म अशी फुगते. सगळ्या पोळीला सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. मस्त टम्म अशी खरपूस अशी पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा, तयार आहे आपली खरपूस अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.